जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. मित्रांनो, हा एक मल्टीलायनर प्रश्न आहे. यात आपल्याला नक्षा क्षमता निर्माण कार्यक्रमासंबंधित योग्य विधानांचा अभ्यास करायचा आहे. हा जो नक्षा कार्यक्रम आहे याचा दुसरा टप्पा हा दोन जून पासून सुरू होत आहे. त्यासाठी या संबंधित काही विधाने आपण पाहून घेऊया. पहिलं विधान काय म्हणतं, नक्षा क्षमता निर्माण कार्यक्रम हा भारत सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाच्या अंतर्गत भूमी संसाधन विभागाद्वारे राबवला जातो. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. हा कार्यक्रम भारत सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या भूमी संसाधन विभागाद्वारे राबवण्यात येत आहे आणि हा एक केंद्र वित्तपोषित कार्यक्रम असून यात शंभर टक्के आर्थिक सहाय्य हे केंद्र सरकारद्वारेच करण्यात येत आहे. हे सुद्धा विधान बरोबर आहे. आणि शेवटचं विधान काय म्हणतं, तर या योजनेचा मुख्य उद्देश हा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शहरी आणि ग्रामीण भागातील भूमी अभिलेखांचे आधुनिकीकरण करणे आहे. शेवटचं सुद्धा विधान बरोबर आहे. यात आपल्याला योग्य विधाने ओळखायची होती. हे तिन्ही विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. हे जे नक्षा आहे याचं फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. नक्षा म्हणजे National Geospatial Knowledge Based Land Survey of Urban Habitations असे याचं पूर्ण स्वरूप आहे. आणि मित्रांनो, याचा दुसरा टप्पा दोन जूनपासून पाच राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्रामध्ये सुरू होईल. आणि हे पाच राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र कोणकोणते आहेत, तर यामध्ये लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमी, यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन अकादमी महाराष्ट्र, ईशान्य क्षेत्र उत्कृष्टता केंद्र, महात्मा गांधी राज्य सार्वजनिक प्रशासन संस्था आणि प्रशासकीय प्रशिक्षण संस्था यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट हे नागरिकांना त्यांच्या जमिनीचे स्पष्ट आणि अचूक अभिलेख उपलब्ध करून देणे आणि भूमी अभिलेखांचे डिजिटल स्वरूपात रूपांतर करणे हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. एकतीस मे रोजी कोणत्या शहरात लोकमाता देवी अहिल्याबाई महिला सशक्तीकरण महासंमेलनाचं आयोजन करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच एकतीस मे रोजी भोपाळ या शहरात लोकमाता देवी अहिल्याबाई महिला सशक्तीकरण महासंमेलनाचं आयोजन करण्यात आलं. मित्रांनो, एकतीस मे रोजी अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती होती. त्यानिमित्तच या कार्यक्रमाचं आयोजन मध्य प्रदेशातील भोपाळ येथील जंबुरी मैदानावर करण्यात आलं आणि या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील सहभागी होते. या कार्यक्रमामध्येच देवी अहिल्याबाई नारी सशक्तीकरण मिशन सुद्धा सुरू करण्यात आलं. या मिशन अंतर्गत महिलांच्या शिक्षण, आरोग्य, पोषण, सुरक्षा आणि आर्थिक स्वावलंबनावर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म कधी झाला होता? तर एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी त्यांचा जन्म आपल्या महाराष्ट्राच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चोंडी या गावी झाला होता. पुढील प्रश्न पहा.
दोन हजार पंचवीसचा Princess of Asturias Sports Award कोणाला जाहीर झाला? मित्रांनो, आता हा दोन हजार पंचवीस साठीचा Princess of Asturias Sports Award Serena Williams यांना जाहीर झाला आहे. सेरेना विल्यम्स त्यांना त्यांच्या टेनिसमधील उत्कृष्ट योगदानासाठी हा पुरस्कार दिला असून सेरेना विल्यम्स यांनी आपल्या कारकिर्दीत एकूण तेवीस ग्रँडस्लॅम विजेतेपद पटकावले होते. त्यात सात विम्बल्डन, सात ऑस्ट्रेलियन ओपन, सहा यू एस ओपन आणि तीन फ्रेंच ओपनचा समावेश होता. यासच त्यांनी ऑलिम्पिकमध्ये चार सुवर्ण देखील पटकावलेले आहेत. आणि हा जो Princess of Asturias Sports Award आहे हा पुरस्कार प्रिन्सेस ऑफ ऑस्ट्रियस फाउंडेशनद्वारे दरवर्षी विविध क्षेत्रातील व्यक्ती किंवा संस्थांना दिला जातो व यंदाचा पुरस्कार सेरेना विल्यम्स यांना जाहीर झाला. या पुरस्कारात पारितोषिक म्हणून किती रोख रक्कम देण्यात येते? तर पन्नास हजार युरो इतकी रोख रक्कम यात देण्यात येते. नेक्स्ट क्वेश्चन, आता नुकत्याच पार पडलेल्या बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच ओपल सुचता चुआंगश्री यांनी या बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. या कोणत्या देशाच्या सौंदर्यवती आहेत? तर त्या थायलंड या देशाच्या सौंदर्यवती असून ही स्पर्धा जिंकणाऱ्या त्या थायलंडच्या पहिल्याच व्यक्ती ठरल्या आहेत. या स्पर्धेमध्ये फर्स्ट रनरअप कोण ठरल्या? तर इथिओपियाच्या हेसेट डेरेजे अडमासू या फर्स्ट रनरअप ठरल्या, तर सेकंड रनरअप या पोलंडच्या माझा क्लासडा ठरल्या आहेत. मित्रांनो, या स्पर्धेत भारताच्या नंदिनी गुप्ता सुद्धा होत्या, पण त्या टॉप एट मध्ये स्थान मिळू शकल्या नाहीत. येथे ओपल सुस्ता यांच्याविषयी सुद्धा लक्षात ठेवा, त्या ओपल फॉर हरद्वारे स्तनाच्या कर्करोगाविषयी जनजागृती करतात. बरं, यंदाच्या स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर तेलंगणाची राजधानी हैदराबाद येथे या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं व या स्पर्धेत एकूण एकशे दहा स्पर्धक सहभागी होते. मित्रांनो, ही जी मिस वर्ल्ड स्पर्धा आहे आतापर्यंत सर्वाधिक वेळा भारत आणि व्हेनेझुएला या देशांनी जिंकली आहे. आतापर्यंत या दोन्ही देशांनी ही स्पर्धा सहा सहा वेळेस जिंकली आहे. भारताच्या त्या सहा सौंदर्यवतींची नावे सुद्धा नोट करून घ्या ज्यांनी ही स्पर्धा याआधी जिंकली होती. यात एकोणीसशे सहासष्ट मध्ये पहिल्यांदा ही स्पर्धा रीटा पहारिया यांनी पटकावली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ऐश्वर्या रॉय, एकोणीसशे सत्त्याण्णव डायना हेडन, एकोणीसशे नव्याण्णव युक्ता मुखी, दोन हजार प्रियंका चोप्रा, तर दोन हजार सतरा साली मानुषी छिल्लर यांनी या स्पर्धेत विजेतेपद पटकावलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणते राज्य हे उल्हास कार्यक्रमाअंतर्गत कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे दुसरे राज्य ठरलं आहे? तर मित्रांनो, आता उल्हास कार्यक्रमाअंतर्गत कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे गोवा हे भारतातील दुसरं राज्य ठरलं आहे. याआधी असं करणारं पहिलं राज्य हे मिझोराम ठरलं होतं व त्यानंतर असं करणारं गोवा हे दुसरं राज्य ठरलं आहे. गोव्याचा स्थापना दिवस हा तीस मे रोजी साजरा केला जातो. यंदा गोवा या राज्याचा एकोणचाळीसवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला होता व यासाठी आयोजित एका कार्यक्रमामध्ये गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी अधिकृतपणे ही घोषणा केली आहे.
बरं, हा कार्यात्मक साक्षरता प्राप्त करण्यासाठी महत्त्वाचा निकष काय आहे? तर त्या राज्यात पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त कार्यात्मक साक्षरता असावी, त्यावेळेस त्या राज्याला कार्यात्मकरित्या साक्षर राज्य मानलं जातं. उल्हास या योजनेविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. उल्हास म्हणजे काय? तर understanding of life long learning for all in society असं याचं पूर्ण स्वरूप असून ही योजना दोन हजार बावीसमध्ये सुरू करण्यात आली व ही योजना दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत चालणार आहे. याचं उद्दिष्ट काय आहे? तर पंधरा वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या प्रौढांना शैक्षणिक संधी प्रदान करणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. आणि या कार्यक्रमाचे मुख्य घटक हे मूलभूत साक्षरता आणि आकडेमोडीचं ज्ञान, महत्त्वाची जीवन कौशल्य, मूलभूत शिक्षण, व्यावसायिक कौशल्य व शिक्षण सुरू ठेवणे ही आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, संरक्षण मालमत्ता महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता संरक्षण मालमत्ता महासंचालक म्हणून शैलेंद्रनाथ गुप्ता यांची निवड करण्यात आली. बरे, संरक्षण मालमत्ता महासंचालक काय करतात? तर देशभरातील सुमारे अठरा लाख एकर संरक्षण जमिनीचे व्यवस्थापन व देखभाल करण्याची जबाबदारी यांच्यावर असते. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या कंपनीला मिनिरत्न श्रेणी एक कंपनीचा दर्जा देण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच Munitions India Limited, Arm Vehicle Corporation Limited आणि इंडिया ऑप्टिकल लिमिटेड या तिन्ही कंपनीला आता मिनिरत्न श्रेणी एकचा दर्जा देण्यात आला आहे. या तिन्ही कंपन्यांना हा दर्जा मिळाल्यानंतर मिनिरत्न श्रेणी एक कंपन्यांची संख्या ही बावन्न इतकी झाली आहे. बरं, एखाद्या कंपनीला असा दर्जा मिळाल्यानंतर काय फायदा होतो? तर त्या कंपनीला किंवा कंपनीच्या निव्वळ संपत्तीच्या समतुल्य रकमेपर्यंत भांडवली गुंतवणूक करण्याचा अधिकार मिळतो. आता हा प्रश्न पहा, एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पाकिस्तान सीमेवरील राज्यात कोणत्या ऑपरेशन अंतर्गत नागरी सुरक्षा मॉक ड्रिल पार पडली? तर आता एकतीस मे रोजी पाकिस्तान सीमेवरील राज्यात ऑपरेशन शील्ड अंतर्गत एक मॉक ड्रिल पार पडला आहे. आणि या ऑपरेशन शील्डचं उद्दिष्ट काय होतं? तर नागरिक आणि सुरक्षा एजन्सीच्या आपत्कालीन परिस्थितीत प्रतिसाद क्षमता तपासणे आणि सुधारणे हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट होतं. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण ऑपरेशन पार पडले आहेत, ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. तर पहा, भारतीय तटरक्षक दलाद्वारे ओडिशामध्ये ऑलिव्ह रिडले कासवांच्या संरक्षणासाठी ऑपरेशन ऑलिव्हिया राबवण्यात आलं. भारतीय सुरक्षा दलाद्वारे नक्षलवाद्यांविरुद्ध operation black forest, Baloch liberation आर्मीने पाकिस्तान सैन्याविरुद्ध ऑपरेशन हेराप राबवलं. डिजिटल अटक किंवा सायबर गुन्ह्यांविरुद्ध सीबीआयद्वारे ऑपरेशन चक्र फाईव्ह राबवण्यात आलं. तर अमरनाथ यात्रेचे सुरक्षित आणि सुरळीत आयोजन सुनिश्चित करण्यासाठी ऑपरेशन शिव राबवण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अमेरिकेतील कोणतं राज्य हे पर्यटकांवर पर्यावरणीय शुल्क लागू करणारे पहिलं राज्य ठरलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच अमेरिकेतील हवाई हे राज्य आता पर्यटकांवर पर्यावरणीय शुल्क लागू करणारं अमेरिकेतील पहिलं राज्य ठरलं आहे. अलीकडेच या राज्याने ग्रीन फीसाठी एक कायदा पारित केला असून या कायद्यानुसार पर्यटकांवर आता झिरो पॉईंट पंच्याहत्तर टक्क्याचा ग्रीन फी नामक कर आकारण्यात येणार आहे. हा जो कर आहे हा पुढच्या वर्षीपासून आकारण्यात येईल. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक दूध दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक दूध दिन आहे हा दरवर्षी एक जून रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस पहिल्यांदा दोन हजार एक मध्ये साजरा करण्यात आला होता. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अमेरिकन म्युझिक अवॉर्ड जिंकणारी पहिली भारतीय वंशाची कलाकार कोण ठरली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच राजा कुमारी ही अमेरिकन म्युझिक अवॉर्ड जिंकणारी पहिली भारतीय वंशाची कलाकार ठरली आहे. त्यांना हा पुरस्कार फेवरेट साऊंड ट्रॅक या श्रेणी अंतर्गत देण्यात आला. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, Global Indian of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.